श्रावण महिन्याच्या निमित्त केतकीच्या फुलाची कथा. महादेवाला दूध, पाण्याचा अभिषेक आणि बेलाचे पान आणि पांढरी फुले वाहत आपण वाहतो. मात्र त्या फुलामध्ये केतकीच्या फुलांचा समावेश नसतो. का ते जाणून घेऊ. एक दिवस ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यात वाद झाला की दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? न्यायनिवाडा करण्यासाठी ते महादेवांकडे आले. निर्णय सुनावण्याआधी त्यांनी दोघांची परीक्षा घ्यायची असे ठरवले. महादेवांनी एक शिवलिंग प्रकट केले आणि दोघांना सांगितले की या शिवलिंगाचा आदी आणि अंत जो शोधून काढेल तो सर्वश्रेष्ठ ठरेल. ब्रह्मदेव निघाले पृथ्वी आणि पाताळाच्या दिशेने, तर विष्णुदेव निघाले स्वर्गाच्या सप्तपुरीमध्ये. बराच प्रवास विष्णूंना उत्तर न सापडल्याने ते हार पत्करून परत आले. तर ब्रह्मदेव स्पर्धा जिंकण्याच्या नादात पाताळात शिवलिंगाचा उगम आहे असे सांगत कैलासाकडे आले. येताना त्यांनी केतकीचे फूल साक्षीदार म्हणून आणले. स्पर्धा जिंकण्यासाठी ब्रह्मदेवांनी खोटे बोलले हे महादेवांना आवडले नाही, म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाचे शिर धडा वेगळे केले आणि खोटी साक्ष देणाऱ्या केतकीच्या फुलाला शाप दिला की तू कितीही सुंदर असशील तरी माझ्या पूजेमध्ये तुझा समावेश होणार नाही. तेव्हापासून केतकीचे फूल इतर पूजेमध्ये समाविष्ट केले जाते, पण चुकूनही महादेवांना वाहिले जात नाही. या पौराणिक कथेची सत्य असत्यता माहीत नाही, पण कथेचे तात्पर्य हेच सांगते की आपला स्वार्थ साधायचा म्हणून कधीही खोटे बोलू नका. तसे करणे तुमच्या हिताचे नसतेच, शिवाय परमेश्वरालाही ते आवडत नाही.